आज सकाळी जळगाव येथील तरसोद फाट्याजवळ दोन ट्रक्सचा आपसात भीषण अपघात झाला असून त्यात दोन जण ठार तर तिसरा गंभीर जखमी झाला आहे. दहा चाकी कंटेनर एम एच चाळीस ए के पंच्याहत्तर पंच्याण्णव ही गाडी नवापूरहून सुरतला कोळसा घेऊन चालली होती. त्याला जळगावहून भुसावळला सिमेंट घेऊन जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच झिरो चार ए एल सदुसष्ट एकोणपन्नास याने जळगावजवळ टक्कर दिल्याने त्यात मासूमवाडी येथील रहिवासी गयास गंभीर पिंजारी नामक साठ वर्ष वयाचा इसम मयत झाला असून पोपट पांडुरंग ठाकरे नामक हम्माल याचा सुद्धा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. अफसर अली मोहम्मद अली या चाळीस वर्षीय हम्मालाची प्रकृती चिंताजनक असून त्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या गाडीचा चालक व क्लीनर किरकोळ जखमी झाले आहेत. रुग्णांना शासकीय रुग्णालय जळगाव येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले असून नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गर्दी केली होती.
तो आपको कहाँ लगा है? हाथ पे लगा है। हाथ दिखाओ। और आपके साथ कौन था?
मेरा भाई
ये
अतुल.
आप आपका नाम क्या है?
अतुल.
अतुल। कहाँ का गाड़ी है?
नागपूर.
नागपुर का है।
हाँ.
क्या लेके जा रहे हैं इसमें?
कोयला.
कोयला। कहाँ पे जा रहे हैं?
सूरत.
सूरत। सुबह कितने बजे हुआ एक्सीडेंट ये?
सा साढ़े सात बजे.
साढ़े सात बजे हुआ।